सद्गुरू साईनाथ महाराज यांचा आशीर्वाद. दिनांक 10/4/2025 ते दिनांक 12/4/2025 असा 3 दिवसाचा साई उत्सव मुंबई जोगेश्वरीमध्ये मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणात साईंच्या गजरात पार पडला. दिनांक 10 तारखेला बाबांचं साई चरित्राचं अखंड चक्री पारायण पार पडलं. 11 तारखेच्या सकाळी बाबांचा अभिषेक, स्तवन, मंजिरी वचन आणि मध्यान्ह आरती तसंच संध्याकाळी धूप आरती करून बाबांच्या भव्य दिव्य पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पालखी सोहळ्यात विभागातील सर्व ज्येष्ठ, लहान थोर मान्यवर असे मिळून 1000 ते 1200 साई सेवक उपस्थित होते. पालखीचं विशेष आकर्षण बाबांचा भव्य दिव्य रथ, पुणेरी ढोल ताशा आणि सर्वांचा लाडका गिरगावचा मिलिंद दादा व त्यांची बँजो पार्टी होती. आणि पालखी वेशीवर आल्यानंतर सुंदर अशी फटाकेबाजीनं तर साई भक्तांचा आनंद गगनात मावेनासा झाला. पालखी सोहळ्यानंतर बाबांच्या महाप्रसादाची तयारी सुरू होती. बाबांना 3 दिवस मल्हार पेशवाई आणि महाराजांसारखं सजवण्यात आलं होतं. त्यावेळी बाबांचं मनमोहक रूप तर खूपच सुंदर होतं. बाबांच्या भंडाऱ्याला 2000 ते 2500 साई भक्तांनी महाप्रसाद घेतला. साईश्याम मित्रमंडळ हे विभागातील जुनं मंडळ असून विभागात सर्व सामाजिक, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. विभागामध्ये बाबांचा भंडारा चालू होण्याच्या आधी बाबांचा सर्वात पहिला भंडारा जोगेश्वरीमधील गोरगरीब रोडच्या बाजूला झोपणाऱ्या निराधार 250 ते 300 लोकांना भंडारा दिला जातो आणि त्यानंतर विभागांमध्ये बाबांच्या महाप्रसादाला सुरुवात होते. आमच्या मंडळाच्या विनंतीस मान देऊन मुंबई तसंच राज्यातील अनेक मान्यवर, साईभक्त आणि राजकीय मंडळी यांनी बाबांचं दर्शन घेऊन आमच्या उत्सवाची शोभा वाढवली. साईसेवक मोहर पांचाळ, साईवाडी अंधेरी, कला दिग्दर्शक साई भक्तांचे लाडके अमनदादा विधाते, मुंबईच्या सर्व मानाच्या पालखीचे इगतपुरीमध्ये भव्य दिव्य स्वागत करणारे साई भक्त पत्रकार, साई सेवा समिती ट्रस्ट इगतपुरीचे प्रमुख आमचे लाडके राजूदादा देवळेकर, मुंबईतील मानाची पालखी साई भजन पालखी पदयात्री मंडळाचे प्रमुख नितीनदादा देवरुखकर, आमचे लाडके आमदार बाळा नरसाहेब, माजी नगरसेवक शैलेश परब, शिवसेना उद्धव ठाकरे गट, बालचंद्र अंबुरे माजी नगरसेवक, माजी नगरसेवक प्रवीण शिंदे, शिवसेना नेते अमोल कीर्तीकर, साई भक्त सनीदादा, ओम श्री साई समर्थ पालखी मंडळ लालबाग, ब्रह्मांड पालखी पदयात्रा मंडळ, साई स्फूर्ती ज्योत, विभागातील सर्व दहीहंडी मंडळे, विभागातील सर्व साई मंदिर ट्रस्ट मंडळे, यांनी उत्सवात बाबांचं दर्शन आणि महाप्रसाद घेऊन उत्सवाची शोभा वाढवली. मंडळाचे ज्येष्ठ सदस्य प्रवीण सावंत यांनी आपलं यावेळी मनोगत व्यक्त केलं.
आमच्या साईश्याम मित्रमंडळाचं हे 23वं वर्ष आहे. पुढच्या 2 वर्षामध्ये 25 वर्ष पूर्ण होतील. आम्ही नेहमी सातत्याने काही ना काही कार्यक्रम या मंडळाच्या, रजिस्टर मंडळ असल्यामुळे काही ना काही कार्यक्रम आम्ही करतच असतो. त्यातला सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे हा जवळजवळ 3 दिवस चालणारा कार्यक्रम, साई सच्चरित्र पारायण. त्यानंतर साईंची पालखी जे लालबागवरनं सुद्धा या पालखीसाठी येतात, ते सांगत असतात की अशी जशी लालबागला पालखी होते तशी ही पालखी असते. पूर्ण श्यामनगर, मेघवाडी, इन्कम टॅक्स कॉलनीपासून फिरून येते. 3 ते 4 तास ही पालखी चालते. त्याच्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी आमचा सत्यनारायण महापूजा असते व साई भंडाराही आयोजित केला जातो. आणि साई भंडारा सुरुवात करण्यापूर्वी आम्ही जे पाड्यामध्ये जे गरजू आहेत त्यांना पहिला हा महाप्रसाद घेऊन जातो आणि त्याच्यानंतर आम्ही हा साई भंडारा आयोजित केला जातो. हे असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही नेहमी सातत्याने साईश्याम मित्रमंडळ करत असतो.
राजू देवळेकर, news 7 मराठी, जोगेश्वरी.